आपल्या आदिवासी समाजाचं दैवत श्री क्षेत्र कुकडेश्वर या ठिकाणी श्रावण मासानिमित्त तिसऱ्या श्रावण मासानिमित्त अनेक भाविक भक्त या ठिकाणी मंदिराचं दर्शन, श्री महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्वांचं सर्वप्रथम या परिसराच्या निमित्तानं भेट देण्यासाठी आलेल्या सर्वांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. अतिशय पुरातन आणि जल आणि चांगला इतिहास असलेलं हे अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे. पांडवकालीन बांधकाम केलेले हे मंदिर आणि जी आपली कुकडी नदी आहे त्या कुकडी नदीचं उगमस्थान असणार हे असं हे मंदिर आणि त्या मंदिराचं काम आपल्या या ठिकाणी चालू आहे. बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्याला चालू असताना या ठिकाणी दिसत आहे. अनेक भाविक भक्त दर श्रावण मासाच्या निमित्तानं या मंदिराला आवर्जून भेट देतात आणि ही भेट देत देत असताना अतिशय निसर्गरम्य आणि सुंदर असं परिसर, वातावरण या ठिकाणी आलेले जे पर्यटक आहेत, आलेले जे भाविक भक्त आहेत त्या ठिकाणी अनुभवत असतात. आज या तिसऱ्या सोमवाराच्या निमित्तानं सुद्धा अनेक भाविक भक्त आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळतील. अति रिमझिम सुरू असलेला असा हा पाऊस, अतिशय चांगलं असं वातावरण आणि या वातावरणामध्ये श्री क्षेत्र कुकडेश्वर महादेवाचं मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आपल्या कुकडेश्वर गावचे माजी पोलीस पाटील विलास दिवटे, आमच्या ग्रामपंचायत चावंडच्या सरपंच सौभाग्यवती सुमनताई लांडे, त्यानंतर आमच्या ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य शंकरामभाऊ शेळकंदे, त्यानंतर आमचे माजी सदस्य ग्रुप ग्रामपंचायत चावंडचे माजी सदस्य सन्माननीय शंकर मेमाने, त्याचबरोबर या ठिकाणी भरत उतळे असतील, गणेश वाळे असतील, अनेक मान्यवर या दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. जो इतिहास आहे आपल्या कुकडेश्वर महादेव मंदिराचा तो अतिशय पुरातन आणि अति चांगला असणारा हा इतिहास अनेक आपल्या ज्या पूर्ण पश्चिम पट्ट्यामध्ये आदिवासी भागामध्ये हे असं मंदिर स्वयंभू असणार हे मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. मी या आदिवासी कम्युनिटी सेंटरचे जे युट्यूब चॅनलचे जे संस्थापक आहेत, जे आपल्या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या पश्चिम तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये जे पर्यटन आहे त्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी त्याचा प्रचार आणि प्रसार करत असतात आणि भाविक भक्त या ठिकाणी यावेत अशी आव्हान हे जनतेला करत असतात. ते गणेश साबळे या ठिकाणी या निमित्तानं खरं तर उपस्थित आहेत.